प्रणाम. परवा देवेंद्र फडणवीस असं म्हणाले एका कार्यक्रमामध्ये की माझा अजितदादा आणि एकनाथजींशी वाद नाही पण संवाद होऊ शकत नाही, हेही खरं आहे. आणि लगेच ते पुढे म्हणाले की माझ्या या मताबद्दल ते मला माफ करतील याची मला खात्री आहे. करणारच, माफ करणारच, कारण फडणवीस जे बोलले ते 100% सत्य बोलले, 100%. त्यांनी जे सांगितलं की आमचा वाद जरी होत नसला तरी संवाद नाही, ह्या वाक्यामध्ये त्यांनी संपूर्ण त्यांचा मंत्रिमंडळामध्ये एकनाथजी आणि अजितदादा यांच्याशी असलेल्या संबंधाचं गौप्यस्फोट केला असं मला वाटतं. हा शब्द माझा आवडता आहे, तुम्हाला माहिती. त्यांनी जवळजवळ सांगून टाकलं की तुझं आणि माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, पण इथे करमेनापेक्षा सत्ता राहीना असा आपण एक त्याला टर्न देऊ. तुझं माझं जमेना पण आपण एकत्र राहिल्याशिवाय सत्ता राहीना. त्यामुळे हा शब्द वापरू कधी मला थोडा प्रश्न पडतोय, पण जाऊ द्या, आपण बिंदास्त. अगदी तुम्हाला कळण्यासाठी काही वेळेला काय ना, काही अपशब्दांचा सुद्धा जो भूमिका असते ती तो एम्फसिस करण्यासाठी असते. माणसं शिव्या काही वेळेला त्याच्यासाठी वापरतात, अपशब्द म्हणू आपण, पण झक मारत आपल्याला एक बार राहायलाच पाहिजे ही भावना तिघांच्याही मनात आहे, म्हणून ते एकत्र आहेत. त्यांचे म्हणजे फडणवीस, तुम्ही म्हणाल की मग अनिलजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये फार समभाव स्वभाव किंवा एकमेकाशी कम्युनिकेशन याच्यामध्ये गॅप नाही वगैरे असं आहे का? नाही ना, तसं नाही. ते दोघंही मराठा आहेत, दोघांची आपली आपली स्वतःची शक्तिस्थान आहेत, दोघंही मास लीडर आहेत. फडणवीस हे मास लीडर नाही, फडणवीसांच्या मागे कोणी नाही आहे, त्यांचे नेतेही त्यांच्या विरोधात आहेत. महाराष्ट्रातली जनता देखील त्यांच्या बाजूने नाही, विरोधात आहे असं मी म्हणत नाही. भाजपच्या बरोबर आहे, बरोबर आहे, पण भाजपच्या बरोबर आहे म्हणजे फडणवीसांच्या बरोबर आहे असं होत नाही. आता भाजपचेच आमदार देखील म्हणतात ना, उखलपणे म्हणतात की झक मारले आम्हाला ते 132 मिळाले, नाहीतर जर कमी मिळाले असते आणि आमचा डिपेंडन्स वाढला असता तर शिंदे, अजित पवार यांनाही महत्त्व राहिलं असतं, आम्हालाही महत्त्व राहिलं असतं. आज आम्हाला कोण विचारतच नाही. आणि कदाचित जर कमी हे मिळाली असती आम्हाला आमदारकी, आमदार कमी आले असते तर फडणवीसांच्या ऐवजी परत एकनाथजी कंटिन्यू झाले असते, जे आमच्या फायद्याचं आहे. असं कोण बोलतात? भाजपवाले बोलतात, खूप बोलतात, बरेच बोलतात. कोणीही फडणवीसांच्या राज्यात स्वतः फडणवीसांसकट कोणी सुखी नाही.
आमची आजी लहानपणी म्हणायची की खाल्लेलं अंगी लागावं लागतं, तशी सत्तासुद्धा अंगी लागावी लागते. कुणालाच अंगी लागताना दिसत नाही ती. ज्याला आपण बाळसं म्हणतो ना, इतके झाले आमदार, अरे अजून हा आला, अरे अजून तो आला, अजून तो आला, उबाठा जवळजवळ संपत आली, शरद पवारांचे पण एवढे आले, भाजपमध्ये एवढे सामील झाले, हे झाले. हे महायुतीचं बाळसं आहे असं मी मानत नाही. महायुतीवाल्यांनी सुद्धा तसा दावा करू नये की आम्हाला आलेलं बाळसं आहे. ही सूज आहे. काय ही सूज आहे. यातला निम्मा वर्ग असा आहे की जो भयापोटी भाजपमध्ये किंवा शिंदे गटात आलाय, भय. आणि दुसरा अर्धा जो आहे तो अभय मिळावं म्हणून आलाय. ईडी मागे लागेल, इन्कम टॅक्स मागे लागेल, सरकारी सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या आपल्या मागे लागतील आणि आपली तर लफडी खूप आहेत. एक एक जर निघायला लागलं तर जेलमध्येच जायची पाळी येईल आपल्याला. त्यापेक्षा सत्तारूढ पक्षात गेलं, आधी जरी किती काही बोलले असले, आता रोज पूर्वीचे व्हिडिओ येत आहेत, भुजबळांबद्दल फडणवीस काय बोलले, नारायण राणेंबद्दल काय बोलले, सगळेच अजितदादांबद्दल पंतप्रधान काय बोलले, हे सगळे सगळे एकनाथ शिंदेबद्दल काय बोलले फडणवीस, आणि सगळे म्हणजे त्यांची भाषणं येत आहेत एकमेकाच्या संदर्भातली. तर ती पाहिल्यानंतर असं वाटतं की हे जन्मात कधी एकत्र येऊ शकणार नाहीत, ते एकत्र नाहीच आहेत. हे आमच्या लहानपणी आम्ही परगावी प्रवासाला निघायचो, होल्डॉल नावाचं एक वळकटीचं अधिक सोफिस्टिकेटेड रूप होतं. गावठी लोक किंवा ग्रामीण लोक वळकटी घ्यायचे, आमच्यासारखे सोफिस्टिकेटेड लोक ब्लँक हे बेडिंग घ्यायचे, त्याला बेडिंग म्हणायचे. <coughs> तसं हे मुटकुळं जबरदस्तीने बांधावं लागलंय आणि एकत्र राहावं लागलंय. या महायुतीत कोणीही मनापासून नाही, मजबुरी आहे, मजबूती नाही आहे, मजबुरी आहे. याच्यात राहिलो नाही तर आपण चिरडले जाऊ, भरडले जाऊ, ही भीती. किंवा जाऊ दे, आपल्याला सत्तेचा लाभ मिळत नाहीत, निधी मिळत नाहीत, आपल्या मतदारसंघाची कामं होत नाहीत, ती झाली नाही की लोक शिव्या घालणार, पुन्हा निवडून नाही देणार. बरं, नुसतं कामं होत नाहीत नाही तसं नाही ना, जेव्हा काम होतं किंवा एखादा प्रकल्प येतो त्या प्रकल्पामधून अर्थनिधी पण मोठ्या प्रमाणावर येतो ना. कॉन्ट्रॅक्टरला 15, 20, 25% तिथल्या लोकप्रतिनिधींमध्ये वाटावे लागतात, अधिकाऱ्यांमध्ये वाटावे लागतात. साधारणतः 100 रुपयाचा जर प्रोजेक्ट असेल तर त्याच्यामध्ये 40 रुपये तर 100% जातात वाटण्यामध्ये, आता तर 60-60% जातात. आणि हे रीत सदा चली आई आहे यांची, सत्ताधाऱ्यांची. त्या सत्तेमध्ये काँग्रेसवाले पटायचे आहे. आत्ताही मला कालच एक भाजपचे नेते माझ्याबरोबर गप्पा मारत बसले होते, ते म्हणाले, अनिलजी राज्य करावं तर काँग्रेसवाल्यांनी, आम्हाला नाही जमत राज्य करणं, काँग्रेसवाल्यांनी राज्य करावं, विरोधकांनाही खुश ठेवावं, सत्ताधाऱ्यांनाही खुश ठेवावं. हां ठीक आहे, आम्ही विरोधात असताना बोलत होतो, हे करत होतो, टीका करत होतो, तरी तेव्हाही आम्हाला कळत होतं की हे जे प्रश्न आम्हाला सोडवता येत नाही आहेत, जे प्रश्न सोडवण्याची एक हिंमत आमच्यामध्ये होत नाही आहे, आम्हीच आमचा केलेला जाहीरनामा, आम्हीच आमचा दिलेला वचननामासुद्धा आम्ही पुरा करू शकत नाही. आम्ही दबावाखाली वावरतो. आत्ता भाजपला बहुमत आहे, पण बहुमत असूनसुद्धा त्यांचे जे मूळ मुद्दे आहेत, हिंदुत्वाचा आहे किंवा इतर आहेत, त्या बाबतीमध्ये ते काही करू शकत नाही आहेत. उलट जेवढं काँग्रेस सरकारने दिलं नाही तेवढं झुकतं माप मुस्लिम समाजाला आम्ही देतोय, हा नवाच एक दावा पुढे होतोय ना. त्यामुळे आणि केंद्रातही होतोय तो, पण केंद्र हा आज आपला विषय नाही. पण फडणवीसांचा स्वभाव जो आहे ना, तो टिपिकल ब्राह्मणी स्वभाव आहे आणि ते जे गेम करतात त्याला बामणी कावा असं म्हणणं आवश्यक आहे. शिंदे गनिमी कावा करत नाहीत बरं का, आहेत ते मराठा, गनिमी कावा हा मराठ्यांचं एक खास व्यवच्छेदक लक्षण आहे, पण अजितदादा करतात असं माझं निरीक्षण आहे. शिंदे पारदर्शक व्यक्तिमत्वाचे, दिलदार, आणि ठीक आहे, आहे ना सत्ता, ती कोणा करताय, आपल्या करताय नाही, ती लोकांना करताय. जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात, हे जे पसायदान आहे त्याचं मूर्तिमंत रूप म्हणजे एकनाथ शिंदे. पण एकनाथ शिंदेंना ज्या लोकांशी डील करता येतं ती लोकं वेगळी आहेत. तुम्ही म्हणाल उद्धवच्या विरुद्ध त्यांनी बंड केलं, बरोबर आहे, पण किती वर्ष ते त्यांच्याबरोबर राहिले? ह्यांचं फडणवीसांचं एकमेकाशी असलेलं नातं जेमतेम 2.5-3 वर्ष झाली हो. 2.5-3 वर्षामध्ये फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जी दरी आहे ती एवढी दरी, त्याच्यापेक्षा मोठी दरी व्हायला उद्धवशी एकनाथ शिंदे यांना जवळजवळ 30 वर्ष लागली. तेवढीच दरी, बिलीव्ह मी, मी बोलतो त्याला अर्थ मित्रांनो, की फडणवीस, उद्धव आणि एकनाथजी शिंदे यांच्यामध्ये जी गॅप होती किंवा त्यांच्याबरोबर जे आले त्यातल्या निम्मे निम्मे घाबरूनच आले ईडीबीडीला, पण निम्मे जे बरोबर आले त्यांना उद्धव आणि त्यांच्यामध्ये गॅप दिसली. मी असं विधान करू शकतो की आज उद्धव आणि एकनाथ शिंदे यांमध्ये जशी गॅप होती ती भावनिक होती, वैचारिक होती, कार्यशैलीची होती, कार्यपद्धतीची होती, व्यवहाराची सुद्धा होती. तीच तशीच गॅप आज देवेंद्रांबरोबर, पण देवेंद्रांबरोबर 132 लोक आहेत, आमदार आहेत आणि भाजपची भूमिका त्यांना आता हलवण्याची नाही आहेत लगेच लगेच, त्यामुळे त्यांना सहन करणं. पण काय म्हणतात ना, जुलमाचा रामराम किंवा घटस्फोट हा मार्ग आत्ता सोयीचा नाही म्हणून एकत्र नांदणं, त्या प्रकारचं नांदणं अजितदादा आणि यांचं फडणवीसांबरोबर आहे. आणि फडणवीस हे फडणवीस आहेत. फडणवीस म्हणजे भाजपा नव्हे, एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना, अजितदादा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, पण फडणवीस म्हणजे भाजप नाही महाराष्ट्रातला, तो त्यांच्यापेक्षाही वेगळा आहे, तो वेगळा आहे. पण दुर्दैव असं आहे की तिथे फडणवीसांना पर्याय होऊ शकणारा एकही नेता नाही त्यांच्याकडे. तसा जर असता ना तर आत्ताच तुम्हाला भाजपमध्ये पण विभाजन दिसलं असतं. फडणवीसांनी पण शिल्लक ठेवला नाही एकही नेता विरोधामध्ये, ही गोष्ट खरी आहे. पण ही गोष्ट की फडणवीसांनी इतका दुसरा कर्तबगार, ही सगळी सर्कस सांभाळणारा ring master, yes that is the word, Fadnavis हे रिंग मास्टर आहेत, ते टीमचे कॅप्टन नाहीत. हे मी बोलतोय ना, हे वाक्य ना, हे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्याच मनाची बातमी तुम्हाला सांगतोय समजा, की ते स्वतःला रिंग मास्टर समजतात. ते डिक्टेटर आहेत लोकशाहीतले, लोकशाही मार्गाने आलेले. He dictates, he doesn't discuss. त्यांना जे वाटेल, जे योग्य वाटेल तेच ते सांगतात, करतात आणि करायला लावतात. आणि त्यांचा सगळ्यांबद्दल एक अविश्वास आहे फडणवीसांचा, खूपच अविश्वास आहे. त्यांना असं वाटतं मी सोडून सगळे राम तेरी गंगा मैली हो गई वालेच, हे गटार गंगा आहेत सगळे, मी आहे म्हणून सांभाळतोय, मी आहे म्हणून यांच्यावर खटले करत नाही आहे, ते सगळे जेलमध्ये जाण्याच्या लायकीचे आहेत असं त्यांना वाटतं. पण हे जेलमध्ये जाण्याच्या लायकीचे असले तरी आता काय करणार काय, यांच्याशिवाय सत्ता राहणार नाही ना. बघा, एकनाथ शिंदे असताना अजितदादांना आणणं हा जो गेम आहे, गेम प्लॅन आहे, हा सुद्धा फडणवीसांचा गेम प्लॅन एका परीने एकनाथजींच्या बद्दलच्या अविश्वासातला आहे. आता अजितदादा आणि एकनाथ असताना शरद पवारांना देखील आणून सुप्रियाला केंद्रात करतो, आणखीन प्रफुल्ल पटेलांना करतो मंत्री, 2 मंत्री केंद्रात देतो, आमचे BJPचे 2-3 लोक मी राजीनामा द्यायला होतो, तिथे तुमचे लोक बसवतो जे खास तुमचे आहेत असे. त्यात जितेंद्र आव्हाड असणार आमचा, अमोल कोल्हे त्यांच्याबरोबर आहे तो असणार, रोहित पवार असणार, ही मंडळी असणार. पण ते आता पुढल्या 2-3 महिन्यामध्ये शरद पवार इकडे येत आहेत. ते येताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र केल्यासारखं दाखवणार. त्यातच खरा संघर्ष आहे की अजित पवारांना परत जे ओझं उचलून फेकलं ते परत घ्यायला लागणार. पण ते घ्यावं का लागणार आहे? घ्यावं लागणार आहे याचं कारण तो निर्णय भाजपचा आहे. त्यांनाही डायरेक्ट भाजपात जाणं शक्य नाही आहे. गेले असते, तसं काही राजकारणात ते काही मागे पुढे पाहिलं नसतं, पण जाऊ शकत नाही. त्यांना यांच्याबरोबरच येणं आवश्यक आहे. कारण आणखीन एक राष्ट्रवादी पक्ष ठेवणं नाही. जसे उबाठाचे खासदार आमदार, मी फार पूर्वीपासून सांगतोय तुम्हाला की इतके आमदार आणि इतके खासदार फुटणार. आज परत ती बातमी आली की 5 खासदार जात आहेत, आता येतील ते, आज येतात उद्या येतात, ते मनाने कधीच आलेले आहेत, एकनाथ शिंदेबरोबर आलेलेच आहेत. पण ही गोष्ट खरी आहे की फडणवीस सत्य बोलले की संवाद नाही आमच्यात. त्यांनी असं कबूल केलं नाही की विसंवाद आहे, पण मला दिसतोय तो विसंवाद दिसतोय. पण इलाज नाही, हेच असंच चालू राहणार. आणि तीन तिघाडा काम बिघाडा असं म्हणतात, ते एका परीने इथे खरं ठरताना दिसतंय. तरी संख्याच इतकी आहे. आणि आता विरोधात राहणार कोण आहे हो? विरोधी कोण? एकटा उद्धव, एकटा आदित्य, एकटा आमचा संजय, बस झालं, कुणीच नाही. काँग्रेसवाले काय आहेत आणि कसे दुर्बळ झाले ते आपण बघतोय. नॅशनल लेवलवर राहुल गांधी काय करतो त्याचा फायदा महाराष्ट्रात काही होत नाही आहे त्यांना. एनिवे, फडणवीस जे म्हणतात ते खरं आहे की त्यांचा आणि एकनाथ शिंदे यांचा संवाद नाही. आणि मी सांगतो ती गोष्ट खरी आहे की त्यांच्यामध्ये प्रचंड विसंवाद आहे. याचं कारण त्यांचे स्वभाव, कार्यपद्धती अगदी वेगळी आहे, किंबहुना विरुद्ध आहे. धन्यवाद.